नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण जाणून घेणार आहोत की भारतरत्न पुरस्कार भारतामध्ये केव्हापासून सुरू झाला आणि हा पहिला पुरस्कार भारतरत्न हा भारतातला सर्वोच्च पुरस्कार आहे आणि तो हा पहिला 1954 साली तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी नामांकित तिघांना प्रदान केला होता. 1954 साली 3 भारतरत्न पुरस्कार विजेते होते. पहिले विजेते होते सी गोपाल राजगोपालचारी यांनी अण्वस्त्राच्या वापराला विरोध केल्यामुळे जागतिक शांततेसाठी त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर दुसरे होते सर्वपल्ली राधाकृष्णन, हे भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये अतुलनीय कामगिरी केल्यामुळे त्यांना हा पुरस्कार देण्यात आला होता. त्यांचा वाढदिवशी म्हणजे 5 सप्टेंबर आपण दरवर्षी शिक्षक दिन साजरा करतो. डॉक्टर CV Raman हे प्रसिद्ध भौतिकशास्त्रज्ञ होते आणि त्यांच्या प्रशंसनीय कार्यासाठी त्यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला होता. भौतिकशास्त्रातील योगदानाबद्दल त्यांना नोबेल पारितोषिकही मिळाले होते आणि म्हणून हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. म्हणजे पहिला भारतरत्न सी राजगोपालचारी, सर्वपल्ली राधाकृष्णन आणि डॉक्टर CV Raman या तिघांना हा पुरस्कार देण्यात आला होता. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की हा पुरस्कार भारतामध्ये केव्हा सुरू झाला आणि हा कोणकोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो, ह्याची काय पार्श्वभूमी आहे, तर हे आपण पाहणार आहोत. या चॅनलवर नव्याने आला असेल चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. 2 जानेवारी 1954 रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी हा पुरस्कार सुरू केला. हा पुरस्कार मिळवणाऱ्यांनी आपापल्या क्षेत्रात भरीव योगदान दिलेले आहे. दरवर्षी या पुरस्कारासाठी पंतप्रधान 3 नावांची निवड करतात. या सन्मानाच्या विजेत्याला राष्ट्रपतीची स्वाक्षरी केलेली सनद म्हणजे प्रमाणपत्र दिले जाते. तसेच पिंपळाच्या पानाच्या आकाराचे पदकही दिले जाते. हा पुरस्कार भारतीय पुरस्काराच्या श्रेणीतील सर्वोच्च पुरस्कार म्हणून ओळखला जातो. एखाद्या क्षेत्रात अतुलनीय काम केल्याबद्दल हा पुरस्कार दिला जातो. ज्यावेळेस हा पुरस्कार सुरू झाला त्यावेळी तो सर्व क्षेत्रासाठी खुला नव्हता. केवळ कला, विज्ञान, साहित्य, सार्वजनिक सेवा क्षेत्रातील कामगिरीसाठी दिला जात होता. परंतु 2011 साली या पुरस्कारासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. या कालखंडात जनतेकडून सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न दिले जावे अशी मागणी करण्यात आली होती, परंतु त्यावेळी भारतरत्नाच्या यादीमध्ये क्रीडा विभाग समाविष्ट नव्हता. याच पार्श्वभूमीवर तत्कालीन क्रीडा मंत्री अजय माकन यांनी पंतप्रधान आणि राष्ट्रपतींना पत्र लिहिले आणि विनंती केली क्रीडा विभागाला या पुरस्कार मिळण्याची तरतूद करण्यात यावी म्हणून, आणि त्यानुसार ती तरतूदही करण्यात आली. 2011 साली ही तरतूद झालेली आहे. म्हणजे क्रीडा विभागाला या पुरस्कारासाठी पात्र ठरवण्यात आला आणि सचिन तेंडुलकरला पुढे तो पुरस्कार मिळाला, आपण हे पाहतो. म्हणजे त्यावेळी यादीमध्ये क्रीडा ह्याचा समावेश नव्हता आणि म्हणून मग हा समावेश करण्यात आलेला आहे. ज्यात क्रीडा विभाग सुद्धा समाविष्ट असेल, त्यामुळेच 2014मध्ये तेंडुलकरांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. परंतु त्यानंतर क्रीडा क्षेत्रातील कोणालाही हा पुरस्कार अद्यापही मिळालेला आपल्याला दिसत नाही. 2013 साली सुभाषचंद्र अग्रवाल यांनी केंद्रीय गृह मंत्रालयाकडे इतर विभागासाठी भारतरत्न हा पुरस्कार का खुला करण्यात आला नाही यासाठी माहितीच्या अधिकाराखाली अर्ज केला होता. यावर उत्तर देताना सचिन तेंडुलकर यांना हा पुरस्कार देता यावा यासाठी भारतरत्न सर्व विभागासाठी खुला करण्यात आला असे उत्तर देण्यात आले. केवळ इतकेच नाही तर 1955 साली पंडित जवाहरलाल नेहरू आणि 1998 साली MG Ramachandran यांना भारतरत्न दिल्यामुळे सत्ताधारी पक्षाच्या संबंधामुळे भारतरत्न देण्यात येतो असाही आरोप झालेला आपल्याला पाहायला मिळतो. भारतरत्न हे सुरुवातीच्या काळात सुवर्ण पदकाच्या स्वरूपात देण्यात येत होते. नंतरच्या काळात पदकाचे स्वरूप बदलले. नंतर या पदकाला पिंपळाच्या पानाचा आकार देण्यात आलेला आहे हे आपल्या लक्षात येते. आणि मग भारतरत्न पुरस्कारासाठी कोण पात्र आहेत, कोण पात्र असतो, त्याची पात्रता काय आहे हा प्रश्न आपल्याला पडू शकतो. या पुरस्कारासाठी भारतीय नागरिकांना प्राधान्य दिले जात असले तरी कोणत्याही राष्ट्रीयत्वाचे नागरिक हा पुरस्कार प्राप्त करण्यास पात्र आहेत. त्यास जाती, लिंग असा भेद नाही. दरवर्षी फक्त 3 नामांकित व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. आपण पाहतो की खान अब्दुल गफार खानाला मिळालेला आहे पाकिस्तानी, त्यानंतर मदर तेरेसाला मिळालेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने तो अन्य देशातल्या लोकांना सुद्धा आपण हा पुरस्कार देत असतो. त्यानंतर तो दुसरा पुरस्कार आहे पद्म पुरस्कार. हा काय आहे? पद्म पुरस्कार हा अत्यंत महत्त्वाचा नागरी सन्मान मानला जातो. तो दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला जाहीर केला जातो. पद्म पुरस्कार पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री अशा 3 विशिष्ट श्रेणीमध्ये दिल्या जातात. पद्मभूषण पुरस्कार हे राष्ट्रासाठी अनुकरणीय आणि सन्माननीय सेवेचे प्रतीक आहे, ज्यामुळे जगभरातील लोकांमध्ये तिरंग्याबद्दल आदर आणि सन्मान वाढला आहे.
पद्मभूषण पुरस्काराने राष्ट्रासाठी उच्च दर्जाच्या सेवेसाठी नागरिकांचा गौरव केला जातो. पद्मश्री पुरस्कार हे राष्ट्रसेवेचे प्रतीक आहे. एका वर्षात 120पेक्षा जास्त पद्म पुरस्कारांना परवानगी नाही. प्राप्तकर्त्यांना भारताच्या राष्ट्रपतीने स्वाक्षरी केलेले पदक आणि प्रमाणपत्र दिले जाते. पद्म पुरस्कार प्रदान करण्याचा सोहळा दरवर्षी मार्च एप्रिलमध्ये राष्ट्रपती भवनात आयोजित केला जातो. पद्म पुरस्काराचे पूर्वी पहिला वर्ग, दुसरा वर्ग आणि तिसरा वर्ग अशा तीन विशिष्ट भागामध्ये वर्गीकरण करण्यात आले होते. त्यानंतर 1955मध्ये पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री असे नामकरण करण्यात आले. तर असा हा भाग आहे. मित्र हो, या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.